हाय, हॅलो, नमस्ते. मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेले आहे. तुमचे खूप सारे प्रश्न होते मॉनिटायझेशन संदर्भातले, तर त्या मॉनिटायझेशन संदर्भातच मी आज इन डिटेल व्हिडिओ घेऊन आलेले आहे. सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी नक्की व्हिडिओज बघत राहा. तर खूप मला ना असे खूप सारे प्रश्न आले होते कमेंट बॉक्समध्ये की चॅनल मॉनिटायझेशन कसं करायचं आणि मॉनिटायझेशन नंतरची काय काय प्रक्रिया असते, ती प्रक्रिया आपण कशी पूर्ण केली पाहिजे म्हणजे चॅनल आपलं मॉनिटाईज होईल. तर हा एक खरंच खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे जेव्हा आपण चॅनल मॉनिटायझेशनच्या प्रक्रियेमध्ये टाकतो त्यावेळेस मॉनिटायझेशन नंतर देखील खूप साऱ्या प्रक्रिया असतात, तर त्या काय काय आहेत आणि त्या कशा कशा केल्या पाहिजेत हे सगळं मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो व्हिडिओ नक्की बघा. तर सगळ्यात पहिला क्रायटेरिया जो असतो चॅनल मॉनिटायझेशनचा तो असतो की तुमचे एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार वॉच टाईम पूर्ण झाला पाहिजे. तर या चार हजार वॉच टाईममध्ये तुमचे शॉर्ट्सचा वॉच टाईम काउंट नाही होत, तुमच्या लाँग व्हिडिओचा वॉच टाईम काउंट होतो. मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील एकदम क्लिअरपणे सांगितलेलं आहे आणि आता देखील एकदम क्लिअर सांगत आहे की मॉनिटायझेशनला अप्लाय करण्यासाठी तुम्हाला एक हजार तुम्हाला एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार वॉच टाईम पाहिजे असतो आणि हा चार हजार वॉच टाईम तुम्हाला मोठ्या व्हिडिओमधूनच काउंट केला जातो. तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओमधून चार हजार वॉच टाईम नाही काउंट केला जात. तर मी तुम्हाला आता एक जो फोटो दाखवणार आहे तो यूट्यूबच्या पॉलिसीचा फोटो आहे. तर त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, तुम्हाला जर यूट्यूब पार्टनर प्रोग्राम जॉईन करायचा असेल, वाय पी पी जॉईन करायचं असेल तर त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा थाउजंड सबस्क्रायबर्स पूर्ण करायचे आहेत, त्यानंतर फोर थाउजंड वॉच टाईम पूर्ण करायचा आहे किंवा मग दहा मिलियन शॉर्ट्सचे व्ह्यूज पूर्ण करायचे आहेत. हे अगदी स्पष्ट दिलेलं आहे. एक हजार सबस्क्रायबर्स आणि त्यानंतर जो चार हजार वॉच टाईम आहे तो पूर्ण करायचा आहे किंवा तुम्हाला जर या वा यूट्यूब पार्टनर प्रोग्रामला अप्लाय करायचं असेल तर यामध्ये तुम्हाला दहा मिलियन शॉर्ट्सचे व्ह्यूज पूर्ण करायचे असतील, हे स्पष्टपणे दिलेलं आहे. म्हणून शॉर्ट्सचा जो काउंट आहे, वॉच टाईम आहे, हा मोठ्या व्हिडिओजप्रमाणे मॉनिटायझेशनसाठी काउंट नाही केला जात. फक्त मोठ्या व्हिडिओचे वॉच टाईमच काउंट केले जातात. तुम्हाला आता या फोटोवरून एक स्पष्टता आली असेल की कशा प्रकारे यूट्यूब क्लिअरली सांगत आहे की जर तुम्हाला मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करायचं असेल, म्हणजे तुम्हाला तुम तुम्हाला जर यूट्यूबकडून पेमेंट पाहिजे असेल, तुम्हाला यूट्यूबचा एक पार्टनर बनायचा असेल, त्यासाठी तुम्हाला एक हजार वॉच टाईम पाहिजे आहे, सॉरी एक हजार सबस्क्रायबर्स पाहिजे आहेत आणि चार हजार वॉच टाईम पाहिजे आहे, नाहीतर मग फक्त दहा मिलियन शॉर्ट्सचे व्ह्यूज पाहिजे आहेत.
जे नवीन यूट्यूबर्स असतात ना, त्यांच्या डेस्कटॉपवरती जेव्हा तुम्ही वाय टी स्टुडिओ डाउनलोड करता, वाय टी स्टुडिओच्या सगळ्यात शेवटी अर्न नावाचं एक बटन असतं, त्यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. आणि त्यामध्ये तुम्हाला तुम्ही किती तुमचे सबस्क्रायबर्स पूर्ण केलेले आहेत, तुमचे पब्लिक वॉच आवर्स किती झालेले आहेत, तुमचं टू स्टेप व्हेरिफिकेशन पूर्ण आहे किंवा नाही आणि तुमच्या चॅनलवरती कोणत्याही प्रकारची कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक नाही हे नाही आहे, हे सगळं दाखवणार आहे. आणि हे सगळं जेव्हा ग्रीनमध्ये असतं ना, तेव्हाच तुम्ही मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करू शकता. रेफरन्ससाठी मी तुम्हाला हा फोटो दाखवत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ग्रो विथ यूट्यूब असं दिलेलं आहे आणि खाली चारही जे सेक्शन्स आहेत ते दिलेले आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे सबस्क्रायबर्स, त्यानंतर आहे public watch hours requirement four thousand, नंतर आहे टू स्टेप व्हेरिफिकेशन आणि नंतर आहे zero active community guideline strike. तर हे तुमचे जे ग्रीन ग्रीन दिसत आहेत ना, ते ग्रीनच असले पाहिजे. कुठेही जर तुमचा रेड आला, टिक रेड आली, तर मग मॉनिटायझेशनसाठी प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून एक हजार सबस्क्रायबर्स, त्यानंतर चार हजार प्रॉपर चार हजार public watch hours, two step verification आणि झिरो गाईडलाईन स्ट्राईक पाहिजे.
तर जेव्हा तुमचे चार हजार वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर्स किंवा मग दहा मिलियन शॉर्ट्सचे व्ह्यूज पूर्ण होतात, त्यावेळेस तुम्हाला यूट्यूबकडून मेल येतो की तुम्ही आता मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करू शकता. आणि अप्लाय केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे वाय टी स्टुडिओमध्ये, वाय टी स्टुडिओच्या डेस्कटॉपवरती अशा प्रकारे जेव्हा तुम्ही तुमचा चॅनल ओपन करता त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला अर्नचं ऑप्शन दिसत आहे. त्या अर्नच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अर्नवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होतं, ज्यामध्ये स्टेप वन, स्टेप टू आणि स्टेप थ्री क्लिअरली दिसतं. तर स्टेप वन आहे रिव्ह्यू बेस्ड टर्म्स, यामध्ये तुम्हाला रिव्ह्यू बेस्ड टर्मला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आहे step two, sign up for AdSense for YouTube. त्यानंतर तुम्हाला साइन अप फॉर ॲडसेन्सवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचं ॲडसेन्स अकाउंट ओपन करायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन यामध्ये भरता त्यावेळेस लिहून येतं की you will be redirected to AdSense for YouTube to complete this step. आणि हे पूर्ण केल्यानंतर तुम्ही इथे कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल आणि या ठिकाणी तुम्हाला सेटअप ॲडसेन्स अकाउंटवर क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमचं ॲडसेन्स अकाउंट इथे सेट होईल. आणि मग तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट असते ना यामध्ये पिन, ॲडसेन्स पिन, ती पिन तुम्हाला मिळेल. आणि ही ॲडसेन्स पिन खूप महत्त्वाची असते तुमचं पेमेंट तुमच्यापर्यंत यायला, कारण की ही ॲडसेन्स पिन जेव्हा व्हेरीफाय होते त्यावेळेसच गुगल म्हणा किंवा यूट्यूब म्हणा तुमचं जे पेमेंट असतं तुमच्या अकाउंटमध्ये टाकायला सुरुवात करते.
स्टेप टू ॲडसेन्सची झाली की स्टेप थ्री असते गेट रिव्ह्यूड आणि गेट रिव्ह्यू तुमच्या दोन दिवसामध्ये होऊन जातं. कधी कधी थोडासा जास्त वेळ लागतो कारण की यूट्यूबकडे खूप सारे ॲप्लिकेशन्स आलेले असतात. पण गेट रिव्ह्यू, माझं गेट रिव्ह्यूड म्हणजे माझं यूट्यूब अकाउंट रिव्ह्यू झालं होतं फक्त दोन दिवसांमध्ये आणि मला मेल आला होता. आणि ह्या तीनही जेव्हा प्रोसेस, या तीनही स्टेप जेव्हा पूर्ण होतात त्यावेळेस तुमचं जे मॉनिटायझेशनचं महत्त्वाचं काम असतं ते पूर्ण होतं. म्हणजे तुमचं मॉनिटायझेशनची प्रक्रिया असते ती पूर्ण होते. आणि एकदा का तुमची ॲडसेन्स पिन आली आणि एकदा का तुमचं चॅनेल रिव्ह्यू झालं की मग तुम्हाला तुमचे यूट्यूबकडचं पेमेंट हळूहळू यायला सुरुवात होते.
आणि हे ॲडसेन्स अकाउंट ना खूप महत्त्वाचं असतं. का महत्त्वाचं असतं? कारण की या ॲडसेन्स अकाउंटमध्ये जे काही तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन फिल करता ते इन्फॉर्मेशन करेक्ट असली पाहिजे. ॲडसेन्समध्ये नेहमी लक्षात ठेवा, ॲडसेन्समध्ये तुमचं आधार कार्डवरचं नाव काय आहे आणि तुमचं आधार कार्डचा जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस प्रॉपर आहे किंवा नाही आहे हे नेहमी चेक करा. तुमच्या आधार कार्डवरचं नाव प्रॉपर जे नाव असेल तेच तुम्ही त्या ॲडसेन्स अकाउंटमध्ये टाकायचं आहे आणि जो आधार कार्डवरचा ॲड्रेस असेल, हे सगळे जे डिटेल्स आहेत हे डिटेल्स मॅच झाले पाहिजे, कारण की त्या ॲड्रेसवरतीच तुमचा ॲडसेन्सचा जो पिन आहे तो पिन येतो आणि हा पिन खूप महत्त्वाचा असतो आपलं अकाउंट चालू करण्यासाठी. आणि जेव्हा आपलं ॲडसेन्सचं अकाउंट चालू होतं त्यावेळेस यूट्यूबचे जे ॲड आहेत, जे मेन यूट्यूब आपल्याला ज्या ॲड्समधून पैसे देतो, पेमेंट देतो, ते ॲड्स चालू होतात आणि तुमचं जे यूट्यूबचं इन्कम आहे ते इन्कम तुमच्या अकाउंटमध्ये यायला सुरू होतं. म्हणून ॲडसेन्सचं अकाउंट ज्यावेळेस तुम्ही ओपन करता त्यावेळेस तुमचं आधार कार्डचं नाव, तुमचा ॲड्रेस हे सगळं व्यवस्थित असलं पाहिजे, करेक्ट असलं पाहिजे. कारण की मी आता कलकत्त्यामध्ये राहत आहे, पण माझं आधार कार्डवरचा जो ॲड्रेस आहे तो आधार कार्डवरचा ॲड्रेस मुंबईचा आहे. म्हणून मी जेव्हा माझा ॲडसेन्स अकाउंट फिल केला ना त्यावेळेस मी कलकत्त्याचा ॲड्रेस नाही टाकला, माझ्या आधार कार्डवरती जो ॲड्रेस आहे तोच ॲड्रेस टाकला आणि त्याच ॲड्रेसवरती, मुंबईच्या ॲड्रेसवरतीच माझा ॲडसेन्स पिन आलं. आणि त्यानंतर मग आईने मला त्याचा फोटो पाठवला आणि मग तो पिन मी तो पिन जो आहे तो मी फिल केला माझ्या अकाउंटमध्ये आणि माझं जे काही यूट्यूबचं रेव्हेन्यू आहे किंवा यूट्यूबचे जे काही ॲड्सचा रेव्हेन्यू आहे तो हळूहळू यायला माझ्या अकाउंटमध्ये यायला सुरुवात झाली. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, थोडंफार काही तुम्हाला समजलं असेल आजच्या व्हिडिओमधून की मॉनिटायझेशन प्रोसेस कशा प्रकारे पूर्ण करता येते. आणि जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ फायदेशीर वाटला असेल, इम्पॉर्टंट वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी व्हिडिओज पोस्ट करेल त्याचं नोटिफिकेशन जे आहे तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर येईल. तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling, stay healthy. आणि अजून काही तुमचे प्रश्न असतील तर ते प्रश्न मला कमेंटद्वारे विचारा, त्याचं त्या प्रश्नांची उत्तरे पूर्ण करण्याचा देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.